पडून एक धावत्या रेल्वेतून गंभीर जखमी प्राप्त माहितीनुसार आज सकाळच्या सुमारास नवापूर तालुक्यातील शास्त्रीनगर भागातील रेल्वे गेट क्रमांक अडुसष्ट जवळ एक दुर्दैवी घटना घडली एक गुरे चारणाऱ्या युवकाला रेल्वे गेट क्रमांक अडुसष्ट जवळ रेल्वे रुळाच्या बाजूला एक इसम गंभीर अवस्थेत आढळून आल्याने त्याने ना कडविले लोकांनी त्या दिशेने धाव घेतली असता रेल्वे रुळाच्या बाजूला एक इसम गंभीर अवस्थेत आढळून आला लागलीच रुग्णवाहिकेला कॉल करून पाचारण केले असता एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक लाजेरेस गावीत सोमा कोकणी आणि आवेश गावीत यांनी व स्थानिक युवकांच्या मदतीने रुग्णवाहिकेत टाकून सदर जखमी इसमाला नवापूर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता सदर इसमाचे नाव मिटू असून तो सुरतहून बंगालला जात होता असे प्राथमिक माहिती समोर आली आहे गेल्याच आठवड्यात रेल्वेत हाणामारीमुळे एकाला आपला जीव गमावा लागला होता यावर नवनिर्वाचित जिल्हा संपर्क प्रमुख मंत्री श्री जयकुमार रावल यांनी नंदुरबार जिल्हा रेल्वे प्रशासनावर ताशेरे ओढले होते आणि परत आजही अशी दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क